नमस्कार, मी ऋषिकेश कानोटे, आम आदमी पार्टी. काल आम्ही अमर शिंदे यांच्याकडे बाणेर येथील खोदाई संदर्भातील काही तक्रारी होत्या आमच्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही त्यांना विचारणा करायला गेलो होतो की आमच्या काही तक्रारींवरती नोटिसा दिल्या जात नाही आहेत, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही आहे, तर त्याबाबत आपण लवकरात लवकर कारवाई करावी. परंतु संबंधित ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा संबंधित जे काही शिपाई होते बाहेर, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सर मीटिंगमध्ये आहेत, 10 मिनटं तुम्ही थांबा. 10 मिनटं थांबल्याच्या नंतर एक व्यक्ती त्यांच्या दालनातून बाहेर येतो. तो व्यक्ती संबंधित जो काही त्यांचा लिपिक होता त्याच्याकडे जातो आणि त्यांच्याकडे एक पॅकेट देतो. ते पॅकेट नेमकं कसलं आहे काय आम्हाला कळालं नाही. त्याच्यामुळे आम्ही संबंधित अधिकाऱ्याला जाऊन विचारलं की हे पॅकेट कसलं आहे. तर त्यांनी ज्या वेळेस आम्हाला याच्याबाबत उडवाउडवीची उत्तरं दिली की हे पॅकेट फक्त मला ठेकेदाराने ठेवायला दिलं आहे किंवा ते घेऊन जाणार आहेत. म्हटलं नेमकं काय आहे ते उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये 2 ते 3 लाख रुपये कॅश होती आणि ते त्यांचं असं म्हणणं होतं की ते ठेकेदारांनी मला फक्त ठेवण्यासाठी दिली होती. तर त्यानंतर आम्ही जेव्हा अनिरुद्ध पावसकरांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी संबंधित प्रकरणाची चौकशी करून कारवाई करू असे आश्वासन दिले. त्याच्यानंतर आम्ही खाली आलो तर जो अधिकारी होता तो अधिकारी आणि ते पैसे दोन्हीही त्या घटनास्थळावरनं गायब होते. त्याच्यानंतर आम्ही बराच वेळ 6 वाजेपर्यंत pune महानगरपालिकेमध्ये होतो, पण तो अधिकारी आणि ते पैसे काही नंतर दिसले नाही. आणि आज आम्ही अधिकाऱ्यांना भेटायला आलोय तर अधिकाऱ्यांना भेटायला वेळ नाही.
सर, अधिकाऱ्याचे नाव काय आणि त्याचं पद काय?
जो अधिकारी होता त्याचं आम्हाला नाव अद्याप माहीत नाही, परंतु तो एक तर लिपिक किंवा उपअभियंता असावा किंवा तो अमर शिंदे यांच्या दालनामध्ये कामाला असतो.
अमर शिंदेना भेटला का?
हो, अमर शिंदेंना देखील भेटलो, पण अमर शिंदेंना याबाबत कसलीही कल्पना नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही संबंधित विषयाची चौकशी करू किंवा माहिती घेऊ आणि त्याच्यानंतर बोलू. जेव्हा व्हिडिओ दाखवला त्याच्यानंतर हे असे अधिकाऱ्यांचे उत्तर येतात. तर आमची देखील आयुक्त साहेबांना विनंती असेल की संबंधित विषयाची पुरेपूर चौकशी व्हावी आणि जो काही अधिकारी आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी. धन्यवाद. TV10नी जी आमची दखल घेतली त्याबद्दल त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. त्यांनी देखील या विषयाचा पाठपुरावा करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
मी मुकुंद तीर्थदत्त, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. काल पुण्यामध्ये अतिशय लज्जास्पद अशी घटना घडली. pune महानगरपालिकेच्या एका पथ विभागाच्या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये पैसे देण्या घेण्याचा व्यवहार हा आमच्या एका कार्यकर्त्याच्या नजरेस आला. म्हणजे तिथला जो कनिष्ठ अभियंता आहे त्याच्या ड्रॉवरमध्ये कुणीतरी व्यक्ती पैशाचं पुडकं ठेवून गेलं आणि त्यानंतर त्या इंजिनियरला जर विचारलं गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की मला तिराईत माणसांनी येऊन पैसे ठेवले आहेत, कुणाचे आहेत माहीत नाही, पण मी 10 मिनिटासाठी ठेवले वगैरे अशी कारणं दिलीत. प्रत्यक्षात त्या पुडक्यामध्ये जवळजवळ 3-4 लाख रुपये दिसत आहेत आणि यामुळे आत्ता जे सगळं बजेट आहे, टेंडर्स निघतायत, शेवटची मार्च अखेरची सगळी टेंडर, या सगळ्या गडबडीमध्ये हे निश्चितपणे टक्केवारीचा व्यवहार आहे हा, आणि हा टक्केवारीचा व्यवहाराचा हिमनगाचा एक टोक आहे. प्रत्यक्षामध्ये इथे लाखो कोट्यावधींचा हिशोब होत असणार आहे आणि त्याच्यातलंही दिसलेलं एक छोटंसं स्वरूप आहे. आणि प्रशासन आपल्याला जे अपेक्षित होतं की नगरसेवक नसताना प्रशासन तरी सरळ मार्गाने काम करेल, परंतु हे असं दिसत आहे की प्रशासन धोरणात्मक निर्णय स्वतःच घेत आहे, त्याचबरोबर स्वतःच बजेटच्यासाठी पैसे सँक्शन करत आहे, स्वतःच ते पैसे ठेकेदारांना देत आहे. हे सर्व व्यवहार जे आहेत हे सर्व व्यवहार इथलं प्रशासन करत आहे आणि त्यामुळे तसं जर हे डबल इंजिन असेल तर या डबल इंजिनवरती पण प्रश्नचिन्ह उभं राहायला पाहिजेत आणि हे maharashtra सरकारच्या थेट कंट्रोलमध्ये इथलं प्रशासन आहे. त्यामुळे हा सगळा व्यवहार जो आहे हा पुणेकरांसाठी अतिशय लज्जास्पद असा आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मध्यंतरी असं लक्षात आलं होतं की तिथल्या स्थायी समितीमध्येही असा म्हणजे केबिनमध्ये असा व्यवहार होताना लक्षात आलं होतं. तसंच हे पुण्यामध्ये आज पथ विभागाच्या डिपार्टमेंटमध्ये हे व्यवहार होताना दिसतोय आणि हे सगळं त्याचं स्वरूप आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी याच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल, हा प्रश्न लावून धरेल, पुणेकरांना या विरोधात आवाज उठवायला मदत करेल.
सर, ती घटना घडल्यापासून ते आत्तापर्यंतचा तुमचा नगरपालिकेचा अनुभव कसा आहे? अधिकाऱ्यांची नाव घेऊन जर सांगितलं ना तर प्रेक्षकांसाठी बरं होईल.
या सगळ्यात आम्ही आज आयुक्तांनाही भेटलेलो आहोत. विक्रम कुमार साहेबांना आम्ही त्या विषयासहित त्यांना नोट पाठवली. आम्ही तिथे जवळजवळ तासभर वाट पाहिली, परंतु ते जेवण करून थेट निघून गेलेले आहेत. त्यांनी सांगताना कारण बजेटचं असावं असं तिथल्या त्यांच्या सचिवाचं म्हणणं आहे, परंतु त्याच्याबरोबर आम्ही पथविभागाचे पावसकर यांना पण भेटलेलो आहोत. आता या सगळ्याची चौकशी ही व्हायलाच पाहिजे, पण ही चौकशी नुसती अंतर्गत चौकशी नसून याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये Police केस होऊन हा सगळा व्यवहार काय आहे, कुठल्या ठेकेदारांना पैसे आले होते, या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि याचा जो काही थेट जो काही हे असेल, न्याय असेल तो मिळाला पाहिजे. हा जनतेचा पैसा आहे. पुणेकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न TV10 उचलताय, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.